तर नमस्कार सगळ्यांना, नेहाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज खूप म्हणजे खूप आगळा वेगळा पदार्थ बनवायला लागले. म्हणजे मी माझ्या आयुष्यात कधी बनवलंच नाही, आणि खाल्ला पण नाही.
खाल्ला बी नाही.
पहिल्यांदाच बनवायला लागली. ती पण आमच्या चिवनं आणलं होतं त्या दिवशी. मग म्हटलं चला, बहिणीनं मकाचं पीठ दिलतं तर मग त्या मकाच्या पिठाचा काहीतरी उपयोग केला पाहिजे आपण, असं फेकून देण्यापेक्षा. कारण काय झालंय, मकाची भाकरी मी खाल्ली की माझी उलटी व्हायला लागली, मला पित्ताचा त्रास, त्यामुळं नकोच म्हटलं, लेकरांसाठी काहीतरी चटपटीत खायला त्यांना करून देऊया. तर आता मी बनवायला लागलेले आहे मकाच्या पिठाचं नाचोज.
नाचोज. नाचोज नाही ग.
त्रिकोणी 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 त्रिकोणी. काय बनवायला लागले सांगा आता तुम्ही.
नाचोज.
हा.
मन बर.
नाचोज.
हा, जच म्हणा येत नाही तुला.
जच म्हणायला येत नाही मला, मी कधी म्हणलं पण नाही, कधी खाल्लं पण नाही, त्यामुळं चला आपण बनवूया. तर आता मी कमीत कमी 4 ते 5 वाट्या मकाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये पावशेर असा मैदा मिक्स केलेला आहे बघा मी. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे आणि मिरं ह्याची पेस्ट केलेली, जिरेची पावडर आणि मिरं ह्याची पेस्ट केले. त्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ, मीठ आणि थोडीशी हळदी पावडर.
नमक, हळदी पावडर.
आता ह्याला करूया आपण छान असं मिक्स आणि मळून घेऊया, म्हणजे कसं व्यवस्थित ते तयार होते पीठ. चला आता मी घेते ह्याला मळून. मळून म्हणजे गव्हाच्या पिठासारखंच आपल्याला ह्याला मळून घ्यायचंय. तर बघा पीठ असं मळून तयार आहे. आता हे 10 मिनिटं ठेवूया साईडला. आता आपण बनवूया ह्याची मस्त असं मसाला त्याच्यावरती टाकायसाठी. तर मी धनिया पावडर घेतली 1 चमचा, त्याच्यामध्ये काळं मीठ, ओके, चाट मसाला, त्याच्यानंतर ना
आमचूर पावडर,
पावडर प्रमाणानुसार घ्यायची, ओके. त्याच्यानंतर ना लाल मिरची पावडर जेवढी आहे आता तेवढी सगळी घेते. त्याच्यानंतर ना ही ऑर्गॅनो.
काय काय?
ऑर्गॅनो.
ऑरिगॅनो. ऑरिगॅनो.
काय आहे मग?
ऑरिगॅनो.
ओरिगॅनो नाही, ऑर्गॅनोच म्हणणार मी.
ऑरिगॅनो ती कशाच नाव मलाच माहित नाही. घे.
हे बघा, हे असं असतं.
ही तुळशीचे
तुळशीचाच प्रकार आहे.
तुळशीचा प्रकार नाही, तुळशीचे छोटे पानं वाळवून हे केलेले त्यांनी.
मी मगाशी सगळं सर्च केलेलं आहे युट्यूबला.
हो.
ओके.
बरोबर.
हां.
मग हे काय पिझ्झावाल्याकडनं मागून आणलं काय?
हे पिझ्झावाल्यानं मागून आणलं, पण एवढं पुरत नाही ना.
हां.
आपण थोडंसं ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून, नाही तर तिकडं
चिली फ्लेक्स.
काय हो, लाल मिरच्या कुटून केलंय सगळं.
हां.
तर ह्याला छान असं मिक्स करूया आणि ही साईडला ठेवू आणि त्रिकोणी त्रिकोणी करायला घेऊया आपण रेसिपी. ओके,
त्रिकोणी त्रिकोणी रेसिपी करायला घेऊ.
हां, हे ठेवूया आता साईडला.
हां.
तर आपण घेऊया आता त्रिकोणी त्रिकोणी करायला.
हां,
ए मला काय नाव येत नाही आता सांगते. हा हा, ते नाचो बाचो काय असेल ते असेल, मी बनवायला लागले, मला काय नाव येत नाही आता सांगायला लागले मी.
नाचोज.
काय हा, ही तुमच्या हा, ही तुमच्या चटक्या चुटक्याचं खायला आहे म्हणून बनवायला लागली, कारण म्हणलं चला आपली पण रेसिपी होती आणि लेकराला खाणं पण होते, आहे का नाही.
बर, काय का असं ना बनव. हां,
ही 5 रुपयाचा पुडा आणायचा आणि त्याच्यात चारच येते
हाय अगं,
आणि तेवढंच खायचं आणि गप्प बसायचं. आता दिवसभर खा आणि रातभर खा, उशालाच घेऊन बस सगळं काय. तर आता ही चिटकते जरा आणि एकदम अशी पातळ पातळ बनवायची बरं का आपल्याला.
ती भाकरीचं पीठ आहे म्हणलं चिटकणारच ना.
हा, भाकरीचं पीठ आहे म्हणून चपाती करावं लागली, कळलं का?
हां. <laughs> भाकरीचं पीठ आहे म्हणून चपाती करायली.
हा, तर आपण पातळ अशी लाटून घेऊ.
लाटून घेऊ.
आणि माझी रेसिपी काय अशी सिरियस नसते बरं का, कॉमेडी करत करत रेसिपी असते माझी. माझी कॉमेडी करत करत कसं तुम्ही पण जरा रेसिपी बघत बघत हसता ना थोडंसं, दात काढत चुडेल सारखं, आहे का नाही,
असं <laughs> मायासारखं. नाही, सॉरी सॉरी, <laughs> माझ्यासारखं नाही.
<laughs> माझ्यासारखं.
हां,
तर झाले बघ आता तयार पातळ अशी.
पातळ अशी
ओके, तुम्हाला दाखवते.
चपाती
हा बघ, आहे का एकदम मस्त पातळ झाले. तर आपण आता हे असं
मोठं मोठं कापून घेऊ.
कडकडाचं काढून घेऊ.
मग त्याच्यापेक्षा चौकनी केली असती तर काय झालं असतं मग?
तीच तर ना घोडं पेंड खाते तिथं आमचं चौकणीच येत नाही आम्हाला.
<laughs>
हा ओके, हे झालं असं.
हो, ओके ओके. आता
आता काय लय मोठी होती असं करू काय?
असं असं कर, असं असं. अगं असं असं ग, असं असं
थांबा, त्या पुरीचं काय ऐकू नका तुम्ही, माझं ऐका.
लय मोठं ते असं का म्हणणं कापायचं अजून.
हे झालं. ते काठी चमचा दे ग, काठी चमचा.
हा हा हाच
काठी चमचा कशासाठी घेतला माहिती का?
अगं मग कापायच्या आधीच होल मारायला पाहिजे होती त्याला.
नाही, ही फुगुनी म्हणजे तेलात जर टाकलं तर फुगुनी आहे का नाही, तरी असं हे करून घेते मी.
हां, डोकं आहे बाबा, हाय डोकं. हां,
आता बघा, आता त्रिकोण करायचं आपल्याला. आता कसं करायचं <laughs>
मला हाय डोकं, पण तुझ्या तूच कर.
बघा, एक असं करायचं,
अय्यो, लय छोटं झालं की ग.
एक असं करायचं, एक असं करायचं,
हात काढ की. त्याच्यापेक्षा सरळ सरळ कापलेला काय उपयोग आहे का?
एक असं करायचं,
एक असं करायचं.
असं करायचं आणि एक
आणि शेवटचं असं करायचं. कळलं कसं करायचं?
असं करायचं. कळलं ना?
कळलं कसं करायचं? कसं करायचं?
कसं करायचं कळलं ना तुम्हाला?
हां, कळलं.
हा.
एक असं करायचं आणि एक असं करायचं. कसं करायचं?
थांबा जरा थोडासा ह्याला सेप देऊ आपण.
सेप. चला एक एक काढायचं त्याच्यातलं.
हे झालं तयार. आता हे साईडला असं काढायचं. आपल्याला हे सगळं असं करून घ्यायचंय बघा, करून घ्यायचंय.
तळून. हां.
तळायचं तर लांबच राहिलं. तेल ओतलंय,
काय घातलंय?
तेल ओतलंय, कढईत तेल ओतलंय. जरा आलंय बरं का, परफेक्ट जमलंय का सांगा. तळल्यावर सांगते मी तुम्हाला, म्हणजे कसं माझ्या मनासारखं.
हां. हे का असं असतंय असं तिरकोणी.
हा, हे असं असतंय, त्रिकोणी असते पण मी षटकोनी केला.
षटकोन कसं असतं तुला तर माहिती आहे का? हा
असं काहीतरी. ए, षटकोन माहित नाही मला.
कसं असतं?
गणितात कच्ची आहे म्हणून काय झालं, षटकोन माहिती आहे मला.
भागाकार कर बरं.
नाही, भागाकार येत नाही. तर चला, कॉमेडी काय आमची अशीच राहणार आहे चालू. तेल तापलंय, आपण आता एक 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 टाकूया. गॅस आपण बारीक करू जरा, बघूया आपण आता हे काय असतं. ही काय
नाचोज. तिथं लिहून ठेवलेलं का तिथं तुम्हाला दिसणार नाही, पण लिहून ठेवलंय.
नाही दिसत नाव, माझ्या ध्यानात राहत नाही हो, म्हणून मी नाव लिहून ठेवलंय. ए, ती जाऊ दे तिकडं, ती सांग इकडं कसं नाही ते होतंय, ते होतंय कमी एवढं तेवढं.
फुगायलं की. तेरा रस्ता देख रहा हूँ सुनी पे ये झलक रहा.
वाव, मस्त, एक नंबर, मस्त.
हा काय मत्त.
वाव, you you you.
तू तर खाणार नाही, ती तर मला जाणार आहे.
आ
तुला तुला पित्त होतंय ना पित्त?
नाही, तळल्यावर पित्त होत नाही मला. तळल्यावर अजिबात पित्त होत नाही मला.
बर.
तर चला तळून घेते.
हे आता सगळं आपण असं तळून घेऊया.
तळून घेतल्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
दाखव.
तर बघा इकडे एवढं तयार झालेले आहेत, एकदम कडक कडक. आणि इकडं चालू आहे आणखीन तळायचं. जरा थोडासा ब्रेक घेतला, जेवण वगैरे केलं, मग म्हटलं आता चला चालू करूया. आता 10 वाजलेत, होईल आणखीन अर्धा तास लागेल. इकडे कट करून ठेवलंय, इकडे एवढं पीठ आहे आणखीन. तर चला घेऊया करून आपण आता सगळं, आणि सगळं झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. झाले बघा तयार. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये मसाला. आता ह्याला छान असं मिक्स करून घेते, असं झाकण लावायचं आणि मिक्स करायचं. बघा छान असं मस्त मिक्स झालंय आणि एकदम असं कुरकुरीत झालंय बघा छान असं. तर टेस्ट तर खूप छान आहे. मगापासून पोरगी खाईच लागले, बंद काही खरं नाही. आता झोप लागले म्हणून झोपायला गेले बघा ते ना. बाकी सगळं आता मीच केले. तर बघा कसं वाटतंय.
तर चला, अशा प्रकारे छान अशी रेसिपी तयार झालेली आहे नाचोची. नाचोज लय काय काय प्रकार आहेत बघा असले. त्यापेक्षा आपलं छान मस्त <laughs> आमच्या सासूबाई म्हटलं ह्याला कापण्या म्हणलं तरी चालेल, मकाच्या पिठाच्या कापण्या असं. आणि पोरीचं म्हणणं आहे की ते तिचं तिला येते, मला काही येत नाही बरं का, आत्ता सांगते, येतं पण आपलं सहज कॉमेडी करावं म्हटलं. तर चला, ही रेसिपी कशी वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर आणखीन छान छान रेसिपी बघायची असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि एकदम छान अशी टेस्ट आहे बरं का त्याची, खूप छान आहे. तुम्ही नक्कीच घरी तयार करून बघा, लेकरांना खाऊ घाला. आणि हे 15 महिनाभर म्हटलं तरी डब्यात राहतं, काही प्रॉब्लेम नाही त्याचं. मक्याच्या पिठाचं आहे, तळून घेतलेलं आहे, मसाला वगैरे लावलेला आहे, ते खराब होत नाही, काही नाही काही नाही, महिनाभर चालतं ते. तर आता माझं काही महिनाभर चालत नाही, उद्याचा दिवस राहते का नाही काय माहीत नाही, एक दिवसात खतम होते, दिवसभर पोरगी खात राहते. आता शाळेत पण घेऊन जाईल आणि तिच्या मैत्रिणीला पण टेस्ट वगैरे करायला देते तिनं. तर चला, ही रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण तुमच्या लेकरांना असं चटपटीत असं काहीतरी खायला बनवा. चला मग आता बाय बाय.